Welcome to Siswa kitchen. आणि आज आपण बनवणार आहोत तीळ शेंगदाण्याची पाट्यावर वाटलेली चटणी. चटणी बनवताना वापरात येणारी सर्व भांडी कोरडी असावीत. इथे मी तीळ अर्धी वाटी आणि शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेले आहेत. तर आता हे दोन्ही व्यवस्थित भाजून घेऊयात. तीळ आणि शेंगदाणे आपण लो फ्लेमवरतीच भाजणार आहोत. तीळ भाजून झालेले आहेत. आता शेंगदाणे भाजून घेऊयात. तीळ आणि शेंगदाणे लो फ्लेमवरती व्यवस्थित भाजल्यानंतर चटणी खायला खूप टेस्टी लागते. शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत. तीळ आणि शेंगदाणे थंड करून घेऊयात आणि नंतर चटणी बनवूया. चटणीसाठी मी गावरान लसूण घेतलेला आहे. इथे मी पाटा स्वच्छ धुवून कोरडा करून घेतलेला आहे. चटणी दोन बॅचमध्ये वाटणार आहोत. आता पाट्यावर तीळ, शेंगदाणे, लसूण आणि थोडंसं मीठ घालून वाटून घेणार आहोत.
आणि थोडंसं अर्धा मिनिट वाटल्याच्या नंतर त्यामध्ये लाल तिखट मिक्स करणार आहोत.
तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही यामध्ये जिरे पण ॲड करू शकता. तर इथे अर्धवट वाटून झाल्यानंतर आता मी घालणार आहे लाल तिखट. तर इथे मी अर्धा चमचा आता घातलेला आहे आणि अर्धा सेकंड बॅचमध्ये घालणार आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये पण चटणी छान होते.
चटणी बनवताना एक काळजी घ्यायची आहे, आपण जी पण भांडी यूज करणार आहोत ती एकदम कोरडी झालेली असावीत, म्हणजे चटणी जास्त दिवस टिकेल.
पाट्यावरच्या किंवा खलबत्त्यामधल्या चटणीला आपोआप तेल सुटतं. तर बघू शकता, जेव्हा मी तीळ आणि शेंगदाणे घातले होते तेव्हा पार पाटा किती कोरडा होता. तर आता मस्त तेल सुटलेलं आहे.
अशा पद्धतीने चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे.
आपली फर्स्ट बॅच वाटून तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये आपण ही चटणी काढून घेऊया. बघू शकता चटणीला कलर किती सुंदर आलेला आहे. पुन्हा मी पाट्यावर तीळ आणि शेंगदाणे घालून त्यावर थोडासा लसूण घातलेला आहे, चवीनुसार मीठ आणि थोडंसं अर्धा मिनिट वाटल्याच्या नंतर त्यामध्ये आपण लाल तिखट मिक्स करणार आहोत. अशाच पद्धतीने आपण दुसरी बॅच पण वाटून घेऊया. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. आणि तयार आहे आपली मस्त अशी तीळ आणि शेंगदाण्याची गावाकडच्या पद्धतीने बनवलेली चटणी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.